नमस्कार मित्रांनो, पुणे विभागाचे जे व्ह्युअर्स आहेत, अशा बरेच व्ह्युअर्सचं म्हणणं आहे की बाबा तुम्ही नेहमी मराठवाडा व विदर्भ यांच्या संदर्भातच व्हिडिओ आणता, आमच्या संदर्भात काही माहिती व काही अपडेट कशामुळे नाही. तर बघा, तुम्हाला सांगू इच्छितो, मराठवाड्यामध्ये 11 तारखेपासून परभणी जिल्ह्यात व 12 तारखेपासून नांदेड जिल्ह्यात हे वाटप सुरू झालेलं आहे. त्याचप्रमाणे बघा, तुमच्या जिल्ह्याच्या अपडेट संदर्भातच हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. त्याचप्रमाणे बघा, नागपूर व जालना, छत्रपती संभाजीनगर यांच्या संदर्भात देखील अपडेट व्हिडिओमध्ये आहे, तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. त्या अगोदर बघा, जे पुणे विभाग आहे, पुण्यामध्ये बघा सातारा, सोलापूर आणि सांगली ह्या तीन जिल्ह्यांकरिता जे महसूल मंडळ आहेत त्यांच्यामध्ये आता जिल्ह्यानुसार रकमा बघा, तुमच्या जिल्ह्यांमध्ये बघा, साताऱ्यामध्ये 10.73 लक्ष रुपये, सोलापूरमध्ये 5801.43 लक्ष रुपये, सांगलीमध्ये 384.24 लक्ष रुपये एवढा निधी हा शासनाने मंजूर केला आहे व याचा GR हा समोर आलेला आहे. तर तुम्हाला कधी मिळेल हे तुम्हाला सांगतो, पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर माझं नाव आहे सम्राट आणि स्वागत आहे तुमचं शेतकरी सम्राट या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही जर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त शेअर केलं नसेल तर तेही करून टाका, कारण असेच नवीन नवीन अपडेट, नवीन नवीन GR जसे येतील ते तुम्हाला मी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर चला आपण व्हिडिओला अधिकृतपणे सुरुवात करूया. तर बघा, पुणे विभागाकरिता ह्याच्या आता बघा पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर विभागातली जे 3 जिल्हे आहेत त्यांना वाटपाला ही सुरुवात झालेली आहे. लागलीच छत्रपती संभाजीनगर झाल्यानंतर पुणे विभागाला सुरुवात झालेली आहे, होणार आहे. म्हणजे हे अधिकृत डाट्याद्वारे समोर आले, कारण मागच्या एका GRमध्ये असं लिहून आलेलं होतं की छत्रपती संभाजीनगरनंतर लागलीच पुण्याच्या वाटपाला सुरुवात होणार आहे. तर काही जिल्ह्यांना मागे होऊ शकतं, पुढे होऊ शकतं, थोडाफार कमी जास्त वेळ लागू शकतो. या गोष्टीची तुम्ही दक्षता घ्या, कारण काही जणांना आला, काही जणांना नाही आला, तर सारखे लोक कमेंट करतात की बाबा आमचा कधी येणार महसूल मंडळाचा. तर बघा, ह्यामध्ये तुमची यादी कशी बघायची, तुमच्या गावची जी तलाठी असतात निवड झालेली ते त्यांच्याकडे ही यादी दिलेली असते. म्हणजे आता पाहायला गेलं तर निधी वाटपाचा आता बघा प्रस्ताव अगोदर जिल्हाधिकाऱ्यांकडे जातो, मग विभागीय आयुक्तांकडे, मग त्याच्यानंतर तलाट्यांकडे तो हे होऊन येतो, त्यानंतर जिल्ह्याची यादी येते. तर बघा, याद्यांमध्ये तुमचे नाव असेल तर KYC जर अपडेट केलेली असेल तर होईल तेवढ्या लवकर तुमचा निधी तुमच्या खात्यावर मंजूर होऊन जाईल. तर ही होती या विदर्भ या संदर्भात अपडेट. यानंतर नागपूर विभाग घेणार आहे, तर तो देखील व्हिडिओ तुम्ही बघा, अवश्य बघा. तुमच्या देखील जिल्ह्यांच्या तारखा मी सांगण्याचा प्रयत्न करेन. तर चला मग अशीच महत्त्वाची माहिती घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.